महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
जुन्या भांडणाच्या कारणावरून एका 17 वर्षाच्या युवकावर कोयत्यानं डोक्यात, पाठीवर वार करून त्याला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याचा प्रकार समोर आलाय. हल्लेखोर मुलांनी वार इतका जोरात केला की या युवकाचा पंजा मनगटापासून तुटून वेगळा झाला. अभिषेक दोरास्वामी असं जखमी झालेल्या युवकाचं नाव आहे. याबाबत त्याचे वडील गणेश दोरास्वामी यांनी शिवाजीनगर पोलिसांकडे फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी तिघा अल्पवयीन मुलांवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार शिवाजीनगर रेल्वे स्टेशनजवळील प्लॉट नंबर 11 येथील सार्वजनिक स्वच्छतागृहाबाहेर बुधवारी दुपारी 2:45 वाजण्याच्या सुमारास घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे प्लॉट नंबर 11 येथे राहिलात. त्यांचा मुलगा अभिषेक याची यापूर्वी गल्लीतील मुलांबरोबर भांडणे झाली होती. त्यामुळे त्यांनी अभिषेक याला हडपसर येथे राहायला ठेवलं. अभिषेक हा आपल्या आईवडिलांकडे आला होता. अभिषेक सार्वजनिक शौचालयात गेला होता. हे तिघा अल्पवयीन मुलांनी पाहिलं. जुन्या भांडणाचा राग मनात धरून हे तिघे अल्पवयीन मुले शौचालयाबाहेर दबा धरून बसले. तो बाहेर येताच त्याच्या डोक्यावर, पाठीवर, डाव्या हातावर कोयत्यानं वार करून त्याला गंभीर जखमी केले. त्यांनी डाव्या हातावर इतका जोरात वार केला की त्याचा पंजा मनगटापासून वेगळा झाला. एका खासगी हॉस्पिटलमध्ये अभिषेक याला दाखल करण्यात आलं असून त्याच्यावर तेथे उपचार करण्यात येत आहेत. पोलीस उपनिरीक्षक अजित बडे तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.